खारघर पोलिसांची उल्लेखनीय कामगिरी, सीईआयआर पोर्टलद्वारे हरवलेले मोबाईल नागरिकांना परत. खारघर पोलीस ठाण्याच्या हद्दीत मागील काही महिन्यात हरवलेले तब्बल अकरा लाख पंचवीस हजार रुपये किमतीचे पंच्याहत्तर मोबाईल केंद्रीय उपकरण ओळख नोंदणी पोर्टलच्या सहाय्याने शोधून काढण्यात खारघर पोलिसांना यश आले आहे. हे सर्व मोबाईल संबंधित नागरिकांना परत करण्यात आले आहेत. महाराष्ट्रासह इतर राज्यांमधून हरवलेले मोबाईल हस्तगत करण्यात आले असून तांत्रिक तपास आणि सीईआयआर पोर्टलच्या वापरामुळे ही कामगिरी शक्य झाली आहे. यापूर्वीही खारघर पोलिसांनी हरवलेल्या चौऱ्याहत्तर मोबाईलचा शोध काढून नागरिकांना परत केले होते. त्यामुळे हरवलेल्या मोबाईलच्या शोधासाठी खारघर पोलिसांची कामगिरी सातत्याने कौतुकास्पद ठरत आहे. यावेळी सहाय्यक पोलीस आयुक्त विक्रम कदम यांनी नागरिकांना आवाहन केले की मोबाईल हरवल्यास तात्काळ संबंधित पोलीस ठाण्यात गहाळ तक्रार नोंदवावी. केंद्र शासनाच्या सीईआयआर पोर्टलवर हरवलेल्या मोबाईलची माहिती भरावी. यामुळे मोबाईल परत मिळण्यास मदत होईल आणि मोबाईलचा गैरवापर होण्यापासून प्रतिबंध करता येईल. मनोज भिंगारडे, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.